बिबट्याने गोठ्यातील गायीच्या 6 महिन्याच्या वासराला फरफटत नेऊन फडशा पाडला. अर्धवट खाल्लेले वासराचे अवशेष घरामागील उसाच्या शेतात सापडले. पायाच्या ठशांच्या आधारे हा बिबट्या असावा असा अंदाज बांधला जात असतानाच वन विभागाने लावलेल्या CCTVत बिबट्या कैद झाल्याने बिबट्याच्या वावराबाबत आता शिक्कामोर्तब झाला आहे. गेले 2 दिवस बिबट्या पन्हाळा तालुक्यातील कुंभारवाडी परिसरात वावरत असल्यामुळे ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली वावरू लागले आहेत.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.
कुंभारवाडी येथील कुलदीप निवृत्ती भवड यांचा घरामागील जागेत गोठा आहे. यात गाई म्हैशीसह काही वासरांचे संगोपन केले जात आहे. नवीन बांधलेल्या गोठ्याला तारेची जाळी मारली नव्हती. शुक्रवारी रात्री बिबट्याने याच गोठ्यातील वासराला शेतवडीत नेले. त्या ठिकाणी मृत वासरू अर्धवट खाल्ले. बिबट्याच असल्याची खात्री करण्यासाठी शनिवारी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी CCTV लावले होते. यात पूर्णवाढ झालेला नर बिबट्या आढळला आहे. गेले 2 दिवस रात्रीच्या वेळी सदरच्या मारलेल्या वासराला हा बिबट्या फडशा पाडत आहे. या परिसरात बिबट्याचे वास्तव्य असल्याने शेतीकामासाठी जाणारे शेतकरी, मजूर व महिला भीतीच्या छायेखाली वावरत आहेत. दरम्यान बाजारभोगावचे वनपाल नाथा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक SV Kashid, वनमजूर निवृत्ती चौधरी, राजन भंडारी, RRT टीमचे किरण कुंभार, संभाजी चौगले यांच्या टीमने घटनेचा पंचनामा केला. तसेच ग्रामस्थांनी शेतीकाम करताना व रात्रीच्या वेळी शेतात अथवा घरापाठीमागे जागेत वावरत असताना विशेष काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
मी श्री SV Kashid, वनरक्षक कळे, निवृत्ती भवड शेतकरी यांचे गाय पाडी एक बिबट्याने हल्ला करून ठार मारली असे समजल्यावर आम्ही घटनास्थळी तात्काळ जाऊन सदर घटनेची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर सदर शिवारात शेतामध्ये बिबट्या वन्य प्राण्याचे पायाचे ठसे आढळून आले. ठसे आढळून आल्यानंतर सदर हल्ला हा बिबट्यानेच केलेला याची खात्री करून सदर घटनेचा पंचनामा करून आले आहे. परत तसेच लोकांना सतर्क राहण्याची सूचना दिलेली आहे की लहान मुलांना रात्रीच्या वेळी एकटे जाऊ देऊ नका किंवा शेतामध्ये जात असता एक दोन चार माणसं पाणी देण्यासाठी किंवा इतर काही शेतीची कामे असेल तर एकटं न जाता जमावाने जाणे, रात्री परड्यामध्ये अंगणामध्ये लाईट लावणे हे सतर्काचे म्हणजे का दक्षता घेण्याचे सांगितले आहे. तसेच बिबट्या येण्याचे कारण की आता उन्हाळा चालू आहे, वनवे जंगलामध्ये लागलेले असतात, त्यामुळे तिथले सरपटत प्राणी, परत तृणभक्षी प्राणी हे सगळे मानवी वस्तीकडे वळालेले आहेत. तसेच बिबट्या हा देखील त्याच्या भक्ष्यासाठी मानवी वस्तीकडे वळलेला आहे. त्याचा अधिवास तो लोकांनी हिरावून घेतल्यामुळे तो मनुष्य अधिवासात येत आहे. डोंगर पेटवू नये आणि जेवढं तुम्ही डोंगर पेटवशाल तितकेच वन्य प्राणी, गवे असू दे, बिबटे असू दे, हे आपल्या शेतामध्ये, आपल्या आवारामध्ये येणार. म्हणून लोकांना एक कळकळीची विनंती आहे की वन वनवे लावू नये, हीच वन विभागामार्फत आम्ही आवाहन करतो.
माझं नाव कुलदीप निवृत्ती भोवड, राहणार कुंभारवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. परवा दिवशी रात्री 2:30 वाजता, सुमारे 2:30-3 वाजता वासरू बिबट्याने उचलून नेले. आता परत फॉरेस्टर खात्यानं याची नोंद घ्यावी, आता बंदोबस्त करावा आहे त्याचा.
तुमच्या घराच्या पाठीमागे ही घटना घडलेली आहे, अजून सुद्धा त्याचा वावर आहे, काय भीती वाटते तुम्हाला?
हो, भीती वाटते.